गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. सकाळचे वाजले पाच वाजून सॉरी सहा वाजून वीस मिनटं. आपली एक राईड पूर्ण झाली आहे, कारण आपल्याला व्हिडिओ काढायला चान्सेस भेटला नाही. आपण सुरू केला आणि घराच्या तिथनंच एक दीड किलोमीटरपासूनच मला मुंडवा दोनशे अठ्ठ्याऐंशी दाखवला. तर मी इकडे येत नाही, पण म्हणलं सकाळ सकाळ आहे आणि गर्दी पण नसते सकाळ सकाळ, आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये दाखवलं होतं. म्हणलं चला सुरुवात तर होऊन जाईल. आणि आता गॅस पण आपल्या टाकीत अर्धी टाकी चारच काड्या बसलाय. आता इथं कोरेगाव पार्कला घेतो भरून, सकाळ सकाळ गर्दी नसते, चार पाच गाड्या असतील पुढं, तर गॅस भरून घेतो. आत्ता एक आली होती वाकड, ती एक्सेप्ट करायची आधीच गेली, म्हणजे मग तिकडे जाऊन आपण गॅस भरला असता पुढे हिंजवडीला. पण ठीक आहे, आता चार काड्या सीएनजी आहे आपल्याकडं आणि एक राईड पूर्ण झाली. गाडी चालली बावीस किलोमीटर, अर्निंग झाले दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये कस्टमरनी केले. तर आता इथनं चालू करतो उबेर आणि ओला, जर व्यवस्थित राईड पडली तर घेऊ, नाही तर आपण गॅस भरून घेतोय. कारण आता सी इथनं जरी ट्रिप पडली तर पुढच्या साईडला पडायला पाहिजे आपल्याकडं, तरच आपण घेणार, नाही तर आपण गॅस भरायला जाऊ सरळ. आपण आलोय आर टीच्या आर टी ओच्या मागच्या साईडला, आपलं सॉरी पुढच्या साईडला सी एन जी पंप भराय, सी एन जी भरायला, कारण कोरेगाव पार्कमधला इथलं सी एन जी प्रेशर नव्हतं, सो त्यांनी बंद केलं होतं. तर आता मला इकडे यावं लागलं. हे सी एन जीचं आपण रात्रीच भरून घेतला पाहिजे नेहमी. आता काल मला यायला थोडा उशीर झाला, बाहेर गेलो होतो आणि उशीर पण झाला होता, सो घरी यायचं पडलं होतं, त्याच्यामुळं आपण काही सी एन जी भरला नाही. आणि चार काड्या होता आता आहे, तर त्याच्यात आपण कुठं जाऊ माहीत नाही, परत मग भेटणार नाही. त्याच्यापेक्षा एक पाच दहा मिनटं जातील आपले, पंधरा एक मिनटं जातील माझ्या हिशोबाने, पंधरा वीस मिनटं हरकत नाही. एकदा सी एन जी भरला म्हणजे मग आपल्याला काम करायला व्यवस्थित होईल. तर सी एन जी भरू आणि बघूया इथनं आपण कुठं जातोय. स्टेशनलाच जावं लागेल, कारण एअरपोर्टला बघितलं होतं, एअरपोर्टला मी नाही जायचो आता एवढ्या लांब, येऊन जातील स्टेशनपासून राईट. तर बघूया आपण कुठं जातोय. कोरेगावला सी एन जी नाही भेटल्यामुळं आपण आर टी ओच्या इथं भरला. आपले दोन सबस्क्रायबर मित्र भेटले होते, बरं वाटलं भेटून. काय होतं आधीमध्ये अशी भेट झाली की बरं वाटतं जरा, आपण जे काम करतोय ते म्हणजे व्यवस्थित चाललंय असं वाटते. तर आता इथं स्टेशनला आलोय, तर सोळा ते वीस कॅब आहेत पुढं. बघूया आता दहा पंधरा मिनिटात जर पडली राईट तर ठीक, नाही तर मग ही जागा सोडावी लागेल. काय होतं सकाळ सकाळ टाइम गेला म्हणजे मग नंतर काम नाही होत. परवा तसंच झालं आपल्यासोबत, स्टेशनला जवळपास दीड तास गेला, राईड पडत नव्हती. तर आता तसं ना नाही करणार आहे मी. आता वाजले दहा, सात वाजून दहा पंधरा, दहा पंधरा मिनिटं आणखी वाट बघेल, दहा एक मिनिटं. जर पटकन नंबर पडला तर ठीक, नाही तर इथनं निघून आपलं पुढं एक एअरपोर्ट साईडला हळूहळू निघायचं. तिकडनं कुठं पण राईड पडू बघू कुठं भेटतो, कारण गॅस तर आपण भरला आणि प्रेशर चांगला असल्यामुळं. आणि रेटसुद्धा वाढलेत आता गॅसचे. दोन रुपयांनी जर गॅसचे रेट वाढले तर ओला उबेरवाल्यांनी रेट वाढवले पाहिजेत. तर ही लोक उबेरवाल्यांनी तर रेट आणखी कमी केलेत, असं नाही केलं पाहिजे ना. गॅस वाढलाय तर तुम्ही रेट पण वाढवा, आमचे खर्च का वाढवताय तुम्ही खिशातनं? ठीक आहे, आता याला बोलायला कोण नाही आहे, कोणाशी कॉन्टॅक्ट कोणी कोणी बोललं पाहिजे असं नाही ना. त्याच्यामुळे यांची मोनोपोली आहे, यांना वाटन तसे रेट वाढवतात, वाटन तसं रेट कमी करतात.
ठीक आहे, आपलं काम असं आहे की आपल्याला जी ज्या ट्रिपचा कोणतंही ॲप असू द्या, फक्त जिथं आपल्याला रेट योग्य वाटेल की आपल्याला गॅस सोडून आपल्याला व्यवस्थित एक अमाऊंट राहील ती राईड आपण घेऊन, किंवा एमर्जन्सी वेळी एखादा ॲप जरी वापरला आपल्याला बाहेर पडायचा असेल एखाद्या लोकेशनवरनं तर हरकत नाही. म्हणजे आपल्याला जे योग्य. आपण आलोय हिंजवडी फेज टू, फेज वनच्या थोडं पुढं आलोय. रॅपिडो दोनशे ब्याण्णव रुपये आणि याच्या आधीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर पाचशे ऐंशी आपलं अर्निंग झाले. तर आता इथनं फेज वनच्या साईडला परत जाऊया, लक्ष्मी रोड किंवा लक्ष्मी चौकात किंवा फेज वनच्या साईडला, आणि तिथनं बघूया आपल्याला कुठं राईड पडते. रॅपिडोचे दोन राईड आणलेत. टाईम झाला आहे सव्वा आठ. थोडं थोडं म्हणजे टाईम जातोच तो सकाळचा, सकाळी गॅस वगैरे ते. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया आपल्याला इथनं राईड कोण देते. आता इथे एक दत्ताचं मंदिर आहे बहुतेक, हा आहे बरोबर. तर ठीक आहे, फेज वनला जाऊया आणि बघूया आपल्याला राईड कोण देते. आणि बाकीचे ॲप पण चालू करतो. रॅपिडोचे दोन राईड झालेत, ओलाची उबेरची नाही झालेली आणखी. तर बघूया आपल्याला सुरुवात कोण करते. आपण आहे न्यू टर्मिनलला. कस्टमरला सोडलं, एअरपोर्टची राईड भेटली होती आपल्याला, तीनशे ऐंशी काहीतरी दाखवलं होतं, पण आपल्याला तीनशे बत्तीस रुपये दिलेत. तर जवळपास आपलं अर्निंग न पाच सहा सात आठ नऊ नऊशे वीस नऊशे तीस आपलं अर्निंग झालेलं आहे तीन ट्रिपमध्ये. तर आता इथनं आपण बघूया आपल्याला ओला देते का उबेर. ओलाचं करतो चालू, म्हणजे मग राईड पडायला लवकर होईल. विश्रांतवाडीवरनं आपल्याला राईड पडली होती स्वारगेटची दोनशे एकसष्ट रुपयाची. तिथनं आपण स्वारगेट नव्हतं पूर्ण प्रॉपर, नानापेठेतनं पुढं होतं फक्त. तिथनं आपण परत स्टेशनला आलो तर चांगली गर्दी लागली एक साईडनी. तर आता इथनं आपल्याला परत भोसरीची राईड पडली आहे डायरेक्ट जहांगीर हॉस्पिटलच्या इथनं कस्टमरला कॉल केलाय. तर आता डायरेक्ट चालू चाललोय कस्टमरच्या लोकेशनला आणि बघूया वेळ किती लागतोय. साडे अकरा झाले जवळपास, टाइम जास्त लागलाय. आज गर्दी होती, ट्रॅफिक होतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळं राईडला वेळ जास्त लागतोय. तर ठीक आहे, बघूया आता. आज अर्निंग म्हणावं तसं होणार नाहीये, पण ठीक आहे, उद्या सकाळी आपण थोडंसं आणखी लवकर निघण्याचा प्रयत्न करू. जर मध्ये आपल्याला आणखी व्यवस्थित राईड भेटली तर आपण कंटिन्यू करू, नाही तर मग आपण थांबतोय किंवा बघूया पुढं कसं अपडेट करतो. हे बघा सगळीकडे आज आहे ना पालखी आहे. हे पालख्यांमुळे आहे ना सगळीकडे जाम आहे. काल पण मी रांजणगाववरून येत होतो तर तिकडं पण सगळा रोड जाम होता. त्यांनी मरकडपासून रोड डायरेक्ट हे केला, डायव्हर्ट केला होता. आणि विश्रांतवाडी, रांजणगाव, वाघोली सगळीकडनं पालखी आळंदीला येतात येत. तर बहुतेक रस्ते वगैरे जाम आहे तिकडं. मोशीचे बघा इथं पण पालखी, म्हणजे छोटे छोटेच पालखी आहेत, असं काही मोठ्या नाही आहेत, पण त्या खूप साऱ्या आहेत. आणि स्टे डायरेक्ट मुक्काम वगैरे या टाईपचं त्यांचा कार्यक्रम चालू आहे. एका मागे एक. आता मी नाही म्हटलं तरी कालच्या दिवसभरात पंचवीस तीस पालख्या बघितल्या असतील.
तर आहे काहीतरी, काय आहे काय माहीत नाही, बघावं लागेल कसली पालखी आहेत नेमकं आता काय आहे. आणि बरेच आहेत जेवढे आपले गावं असतील आजूबाजूची. बघा आता आणखीन एक, आता इथल्या इथं तीन झाल्या बघा आत्ताच्या आत्ता. मस्त आपलं कीर्तन वगैरे करत निघालेत वारकरी, गावोगावच्या पालख्या आहेत त्या. ठीक आहे, बघूया. आलोय आपण भोसरीमध्ये, कस्टमरला सोडलं पिरामिड हॉटेलच्या तिथं आतमध्ये जे इंडस्ट्रीयल ऑफिसेस आहेत तिकडं होता ड्रॉप. तर ड्रॉप म्हणजे असा होता का त्यांचा एक बॉक्स होता, आपला तेलाचा बॉक्स असतो तेवढा, तर तो बॉक्स फक्त सोडायचा होता. आता कुरिअरचे जास्त पैसे असतात, पण आता ठीक आहे, आपण ते काही कॅन्सल केले नाही. त्यांनी दोनशे दहा झाले, ते म्हणले तुम्हाला अडीचशे देतो, एवढं ॲडजस्ट करा, गरज आहे, अर्जंट आहे. तर ठीक आहे, आपल्या घराकडचीच राईड होती, घरापासून हार्डली दोन तीन किलोमीटर होतं. दोनशे दहा फेअर दाखवलं होतं, त्यांनी अडीचशे दिलेत आपल्याला. आणि कुणी नाही सोबत, फक्त एक बॉक्स फक्त डिलिव्हर करायचा होता. आणि माहीत होती जागा म्हणल्यावर काय विषय नव्हता, आणि आपल्याला उचलायचं नव्हतं काहीच. त्यांना मी सांगितलं आपण हात लावणार नाही. तर त्यांनी त्यांचा माणूस पाठवला, दिलं, पेमेंट केलं आणि आपण आता निघतोय परत. आता इथं गर्दी लागली आहे परत रोडला. तर ठीक आहे, बघूया राईड पडली तर कंटिन्यू, नाही तर मग आपलं गॅस वगैरे भरून उद्यासाठी आपली तयारी करूया आपण. ठीक आहे, अशा प्रकारे थोडं काम स्लोच झालं, कारण टायमिंग आपला मॅच नाही होत. आपण इकडची राईड घेतली, काय होतं घराकडची राईड भेटली की परत बाहेर जायची इच्छा होत नाही. एखादी लांबची राईड पडली असती ठीक आहे, पण ती कंटिन्यू येत होती. म्हणलं चला, डिस्टन्स पण व्यवस्थित होता, रेट पण व्यवस्थित होता, सो मी घेतलं. आणखी काम केलं पाहिजे थोडंसं, एवढ्या कामामध्ये नाही होत. आता माझं अर्निंग दुसऱ्या ठिकाणांवरनं येते, माझं मेन काम स्टॉक मार्केटमध्ये चालतं. मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, पण आता मागं थोड्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलं, तर तुम्ही सगळे विचार कराल का एवढं कमी अर्निंगमध्ये कसं काय तुम्ही भागवताय वगैरे. तर यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. माझा कपड्याचं शॉप होता आधी, कपड्याचं शॉप मी बंद केलं आहे आणि स्टॉक मार्केट मी तीन वर्षापासून स्टॉक मार्केट करतोय. त्याचा अभ्यास वगैरे, क्लासेस वगैरे झालेत माझे. तर मी ते मेन माझं काम ते आता राहिले दोन एक महिने, थोडासा लोड बिझनेस वगैरे आहे, ते सेटअप एकदा क्लिअर झाला का नंतर आपलं स्टॉक मार्केटचं फुल टाईममध्ये काम चालू होणार आहे. तर एक जानेवारीपासून मी फुल टाईम घेईल, जानेवारी किंवा हा जानेवारीमध्येच प्रयत्न राहील माझा, जानेवारी किंवा hardly February full time trading चालू करण्याचा. तर ट्रेडिंग म्हणजे घरी स्क्रीन वगैरे आहेत माझ्या, प्रॉपर सेटअप आहे. फक्त हे दुकानं बंद केल्यामुळं असल्यामुळं लोड आला, त्यामुळं मग मी कॅब घेतली. माझ्याकडे आर्टिका होती, आर्टिका विकली. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असतो सर, तर तुम्ही नवीन जे कोणी लोक येत असताल माझे व्हिडिओ बघून तर थोडासा विचार करा, कारण मी फुल टाईम नाही करत. मी सात तास आठ तासच काम करतो, त्यामध्ये हजार बाराशे चौदाशे जसं काम होईल ते गॅस सोडून एवढे राहिले तरी मी स्टॉप करून टाकतो, किंवा घराकडची आली जसं आज आज हजार हजार रुपये समजा मला राहतील माझ्या हिशोबाने, कारण चार काय अर्धी टाकी आणि वरती एक काडी सी एन जी आहे म्हणल्यावर साडेतीनशे रुपयाचाच गॅस गेला असेल, चारशे पकडा, चारशे रुपयाचा गॅस गेला असेल तर हजार रुपये आपल्याला, हजार पन्नास रुपये आपल्याला राहिले आज. पण माझं बाकी स्टॉक मार्केट वगैरे तिकडं पण ट्रेड चालू असतात, सो मला ते मॅनेज होऊन जातं. ॲटलिस्ट कमीत कमी दिवसाला दोन हजार राहावे या या हिशोबाने काम केलं पाहिजे. अठराशे ते दोन हजार रुपये राहतील, पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपयाचं काम झालं पाहिजे एका दिवसाला, ॲटलिस्ट अडीच हजार तर. तर पाचशे सहाशे रुपयाचा गॅस गेला तरी सोळाशे सतरा अठराशे एकोणीसशे रुपये आपल्याला राहतील. या हिशोबाने काम केलं पाहिजे. सहाशे रुपये आपला डेलीचा खर्च पकडला तरी आपल्या हजार रुपये साईडला पडायला पाहिजे. पण थोडीशी मेहनत जास्त घ्यावी लागेल, दहा बारा तास, दहा एक तास तरी, दहा अकरा तास माझ्या हिशोबाने एवढं काम करायला. ते पण कंटिन्यू राईड जर भेटत गेल्या आणि उबेर नको, उबेरला रेट कमी आहे, जर रेट परवडत असतील तर ओला आणि रॅपिडोच. तर ठीक आहे, समजून उमजून काम करा. जर या फील्डमध्ये येत आहे तर आधी सगळ्या गोष्टी माहिती करून घ्या. मला हो शक्य होतंय तेवढं मी इन्फॉर्मेशन व्हिडिओ थ्रू शेअर करत असतो. तर काही पण करा, फक्त विचारपूर्वक करा, कारण घेतल्यानंतर डिसिजन बदलता येत नाही. घ्यायच्या आधी आपण दहा वेळा विचार करू शकतो, पण घेतल्यानंतर विचार करता येत नाही. सो ठीक आहे, अडकण्यापेक्षा विचार करून काम करा. तर भेटूया आता उद्या.